असं वाटतंय गावी चाललोय ना. पनवेल वरून वसई जाताना असा परिसर लागतो, तिकडे सेम गावचा फील. घरातून किती पण लवकर निघायचा प्रयत्न करा, असा टायमाला बरोबर लेट होतं.
हो ना.
आणि आमचं हे सिग्नल आहे, आम्हाला जेव्हा घाई असते ना बरोबर तेव्हा सिग्नल लागलेलाच असतो. त्या साईडला ट्रेन आले, विरार ट्रेन. आम्ही एक नंबरला आणि दोन नंबर प्लॅटफॉर्मच्या इकडे आलोय.
आमची मंडळी सगळे आम्ही बसलेलो इथे जरा.
आमचे दादा आहे तिकडे घरी, त्यांच्या घरी आलो होतो.
चांगले.
आजी. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आलेलो आहे पनवेलला आणि आज आहे आमच्या विद्यार्थी सत्कार सोहळा गावचा. दरवर्षी कार्यक्रम असतो, बारा वर्ष आहे. तर दरवर्षी जुलै किंवा ऑगस्ट महिन्यामध्ये हा कार्यक्रम येतो आणि आम्ही चाललो आता नालासोपाराला. हा पूर्वी कार्यक्रम मुंबईमध्ये व्हायचा, गिरगाव चौपाटीच्या तिकडे परिसरात. तर आता हा गेल्या वर्षापासून तिकडे नालासोपारा होतो, तर आम्हाला खूप लांब पडतं. म्हणजे तो कार्यक्रम कदाचित आम्ही जाऊ तेव्हा सुरू पण झालेला असेल. तर आमच्याकडे ट्रेन व्हाया असं जायला लागतं, नाही तर मग नऊ वीसची ट्रेन आहे पनवेल वसई. तर इकडे आमचे मेंबर, हॅलो प्रांजू प्रज्ञा, प्रज्ञूचा जरा मूड ऑफ झाला आहे <laughs> कपडे घालण्यावरून.
हो, हाय. सकाळ लवकर उठायला लागलं ना.
हा कपडे कुठले चॉईस करायचे याच्यावरून.
हो.
तर जातोय आम्ही तिकडेच, आता बघूया किती वाजता तिकडे पोचायला. नऊ वीसची ट्रेन पकडायची आहे, पटापट जाऊया पनवेल स्टेशनला.
चला.
नंतर पूर्ण तिकडे बघूया कसा काय कार्यक्रम असणार आहे. पावसाळ्याचे दिवस आहेत, मी कालच आलो आहे गावावरून, खास करून या कार्यक्रमासाठी आलो, नाहीतर मी लेट येणार होतो, थांबणार होतो गावी अजून. इथून रिक्षा पकडूया, जाऊया पटकन. पाऊस पण येतोय बारीक बारीक, आणि पावसाळ्याच्या दिवसमध्ये असा लांब प्रवास मुलांना फॅमिलीला घेऊन जायचं म्हणजे थोडंसं रिस्की आहे, म्हणजे का थोडंसं जिकिरीचं होऊन जातं काम. चला जाऊया पहिला स्टेशन. पाऊस आहे आज, आज पाऊस आहे आज.
चला. हो, कधी पण ती गाडी सुटली तर
ते आपल्या गावचा कार्यक्रम आहे म्हणून जायला लागतं, दुसरं काय नाही. इकडे बरं पडायचं आम्हाला. आपली सगळी माणसं ज्यांची सगळी नालासोपारा विरारलाच आहेत.
सगळे बहुतेक गाव तिकडे आहे.
<laughs> हा,
मुंबईचा
घरातून किती पण लवकर निघायचा प्रयत्न करा, असा टायमाला बरोबर लेट होतं.
हो ना.
आणि आमचं हे सिग्नल आहे, आम्हाला जेव्हा घाई असते ना बरोबर तेव्हा सिग्नल लागलेलाच असतो, <laughs> आणि जेव्हा घाई नसते ना तेव्हा बरोबर सुटलेला असतो.
हो ना. केला.
काय पाऊस वाढला, पाऊस.
नाही, आता खिस्सा बघितला ना, इकडे एक पंचर जास्त, थोडा आला की कमी.
हा वाढला पाऊस. स्टेशनला उतरलोय, पाऊस एवढा की विचारू नका. दोनच छत्र्या आणल्यात आणि छत्री आम्ही एकच आणणार होतो. पकड पाहतो मला. अरे काय पाऊस एवढा लागतोय, आम्ही छत्र्या पण आणणार नव्हतो, बोललो पाऊस काय येतो जातो.
पनवेलचं आमचं स्टेशन. ट्रेन लागले का बघूया, लागले असेल. ट्रेन अजून लागायची बाकी आहे. नऊ वीसचं टायमिंग आहे इकडे आणि बहुतेक पब्लिक ब्रिजवरतीच थांबले सगळी. कधी कधी लेट असते ट्रेन, सव्वा नऊला लागते, कधी कधी नऊलाच लागते, सव्वा नऊ. प्लॅटफॉर्म नंबर सातला गाडी फायनली लागले आहे. नऊ वीस काय साडेनऊ वाजून गेलेत तरी गाडीचा पत्ता नाही अजून. आणि ही गाडी पुढे जाऊन सिग्नलला थांबेल ते वेगळी गोष्ट. काय फालतूगिरी यांची. सात नंबरवरून परत पाच नंबरवर, आणि इथे हे सरकते जिन्यात एवढी गर्दी होते ना, काही होऊ शकते इकडे. खूप रिस्की आहे. ठीक आहे, काय अनाऊन्समेंट करतात ते समजत नाही कुठल्या कुठे. मध्ये सांगतात दिवाळा पनवेल लागते इथे, वसई पनवेल लागते, मध्ये सांगतात काय वेगळंच. चढणारे पण तेवढेच, उतरणारे पण तेवढेच आहे बघा. दोन दोन दरवाजे असून पण उतरत नाही लवकर, बराच टाइम लागतोय. पावणे दहा वाजता ट्रेन सुटले आता.
पावणे दहा कुठे, दहाला दहा मिनिटं आहेत.
दहाला दहा मिनिटं आहेत, म्हणजे अजून लेट झाले, जवळजवळ एक वीस पंचवीस मिनिटं लेट झाले ट्रेन. किती वाजता पोहोचते बघूया. आता या काकी आहेत ना इकडे, हे विकतात इडली आणि वडा. हे फिक्स आहे यांची ट्रेन, छान असते टेस्ट. आम्ही अगोदर सुद्धा घेतलेलं यांच्याकडून. तीस रुपये प्लेट, दोन इडली दोन वडे असे मिळतात किंवा चार इडली असं. वीस रुपये प्लेट. आणि चटणी भारी असते यांच्याकडे, सांबार नसते, चटणीच असते फक्त. आणि याने काय घेतलं आहे, वडा.
मिक्स घेतले मी.
चांगले टेस्ट असते, घरगुती असते म्हणून घेतलं आम्ही. आणि फिक्स जे ह्या ट्रेनला असतात ना त्याला बरोबर माहिती आहे. सकाळचा नाश्ता करताना घरातनं जर लेट झालं तर मग इथे असं मिळतं. डेली प्रवास करतात ना कामावरती वगैरे, ते यांच्याकडून घेतातच. असं वाटतंय गावी चाललोय ना. पनवेलवरून वसई जाताना असा परिसर लागतो, तिकडे सेम गावचा फील. डोंगर दिसतात, झाडे झुडपं दिसतात, झाडं दिसतात हा, आणि साईडला बिल्डिंग पण दिसतात उंच उंच. नाश्ता झाला तर निवांत. झोपू नका, नंतर मग तुमचा मूड वेगळा होईल परत. झोपू नका आता. नाश्ता झालाय छान आणि नजारे बघत बघत आपण आता पोहोचूया वसई. वसईवरून मग पुढचा प्रवास चालत असणार आहे.
सेंट्रल लाईन इकडे जॉईन झाल्या जरा. पाऊस इकडे नाही तेवढा. आमचे दादा भेटलेत आम्हाला, महेंद्र दादा दातिवलीला चढले. इकडे दादा आहे, जगत आहे, इकडे मिलू आहे. आमच्या गावाला इकडे राहतात, दिवा दातिवली जाईल तिथून जवळ आहे, दिव्याला असतात ते. आणि ट्रेन लेट, त्यांना पण तोच पर्याय, दुसरा काही पर्यायच नाही. इकडे बघा पाऊसच नाही पडला, आमच्याकडे जाम पाऊस पडला. हां, घरातनं निघाल्यापासूनच पाऊस, रिक्षा पकडल्यापासून. आता इकडे पाऊसच नाही. अगं कोपर स्टेशन आलं आणि गर्दी बघ इथे. इथे इथे माणसं चेंज करतात आपली लाईन सेंट्रल वगैरे अशी. पब्लिक फुल आता होणार गाडी. ठीक आहे, प्रज्ञाने खेळणं घेतलंय.
काय किती वाजता आणि मेगा ब्लॉक वगैरे असला तर
निघाले बघ.
बघ मग कसं काय ते.
आता गाडी पॅक झाली इथे.
कारण आता आम्ही नालासोपारा पूर्वेला आहे ना
इथे काही माणसं उतरतात पण वर्किंग डेला इथे खूप गर्दी असते.
मग कितवीला आहे तू? नर्सरीला आहे, ज्युनियर के जी? नर्सरीला का ज्युनियर के जी का सिनियर के जी?
तू कुठे चालली? गावी चालली का? मग मग तुझं गाव कुठे आहे? रत्नागिरीची. मग आता कधी गावी जाणार? गणपतीला? पावणे बारा, लेट झाले ट्रेन, खूपच लेट. कार्यक्रम आमचा सुरू झाला. चलो कचाकच गर्दी. चलो अकरा बेचाळीस. प्रज्ञ चप्पल घातली का काढलेली ते? आता हीच ट्रेन रिटर्न होईल बहुतेक. ही आता दिवा जाते काय माहिती की पनवेल जाईल माहीत नाही. वसईला उतरलोय मी आता, पावणे बारा वाजले. इथे चढायला पण गर्दी, कुठे जायचं म्हणजे जायचं काम नाही. आणि त्यातल्या त्यात फॅमिलीला घेऊन वसईचा माहोल. आणि हा काय खातोय? खाऊ खातोय सोड आता, काय खातोय तू? ब्रिजवरती गर्दी बापरे. या या स्टेशनचं काम कधीपासून चालू आहे अजून झालंच नाही. त्या साईडला ट्रेन आलंय, विरार ट्रेन. आम्ही एक नंबरला आणि दोन नंबर प्लॅटफॉर्मच्या इकडे आलोय. चला जरा नंतर गर्दी होईल पटापट.
ह्याचा पकडा हात.
हां नाही खाली आहे, चला खाली आहे, खाली आहे, खाली आहे. चला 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 या इकडे. नालासोपारा स्टेशनच्या बाहेर पडलं आणि इथून आम्हाला डिवाइन हायस्कूलच्या तिकडे जायचं आहे. मागच्या वेळेस इथे कुठेतरी रिक्षा पकडलेली. रिक्षा स्टँडपर्यंत जायचं म्हणजे बरंच चालायला लागतं. दुकानच दुकान इकडे, आमच्या गावाले खूप आहे तिकडे. शॉपिंग करायचं असेल तर पूर्ण मार्केटच आहे इकडे. फरसान, कपडे सगळं, चप्पलपासून ए टू झेड.
ते मेंबर येतात काय? नालासोपारा ब्रिज खालची पूर्ण मार्केट आहे इकडे, एकदम फ्रूटपासून भाज्या वगैरे सगळ्या मिळतात, वाट्यावरती पण भाज्या मिळतात. आणि इकडे ना आम्हाला नगीनदास रिक्षा पकडायची, नगीनदास शेअर रिक्षा, जिथे आम्हाला उतरायचं आहे डिवाइन हायस्कूल. मागच्या वेळेस पण इकडूनच आलेलो आम्ही, सेम हॉल आहे. चला चला. अरे इथे आम्ही आमच्या सोबत आलेली मंडळी गेली आणि ह्यानंतर काय रिक्षावाल्यांनी झालं समजा नाही. पाच पाच सहा सहा माणसं बसवतात तिकडे. आमच्याकडचे माणसं नवी मुंबई साईडला यायलाच तयार नाही.
आता हे काय दोन चार दोन चार पाच सहा लाखामध्ये हे भेटतात आपले, घेतात इथे हे बाकी आता कुठे राहिला नाही. झोपडा जरी घ्यायला गेला तरी तेवढा पाहिजे.
इकडे स्वस्त म्हणून गर्दी का?
स्वस्त तर नाही. आता सुरुवातीपासून मुंबई खाली झाली, सगळी इकडेच आली, वसई विरार नालासोपारा.
इकडे गर्दी
आणि चारी बाजूने युपी बिहार सगळा इकडेच बसलाय, मग करणार काय?
बरोबर.
आणि मराठी माणसं आपली कधी येतात? सगळा व्यवस्थित झाल्यावर येणार.
त्यांनी स्वस्तामध्ये घेतले.
त्या तेव्हा पाणी नव्हतं, लाईट नव्हती, तेव्हापासून आम्ही इकडं आहे.
हो बरोबर, ते खरं आहे. बाकी बोलले ते काका, रेट वाढल्यावर आपण तिकडे जातो.
हॅलो, हो हो भेटले, मला पण भेटले, मी मला बोलले ते भेटले, दिली अग्रीमेंट दाखव.
सर्व ठिकाणी जागा स्वस्त असतात, पण तेव्हा आपले लोक घेत नाही.
हा ओके ओके हो, आमचं सहकार्य आहे तुम्हाला, काय टेन्शन घेऊ नका.
आता वीस वर्षापूर्वी पनवेलला काय होतं, स्वस्त होतं. चला पोहोचतो आपण, चला डिवाइन हायस्कूलला पोहोचूया. आलोय आम्ही इकडे डिवाइन हायस्कूलच्या इकडे. हे बघा इथेच डिवाइन हायस्कूल आहे. कार्यक्रम सुरू आहे आणि आमचे मेंबर आत्ताच ते आमच्यासोबत आलेले दादा वगैरे पण त्यांची रिक्षा आमच्या पुढे त्यांनी पकडली.
कुठे गुरुजी, डब्बे गुरुजी इथं उपस्थित झालेले आहेत. त्यांचं सर्वांचं टाळ्यांच्या गजरात सर्वांनी आपण स्वागत करायचं आहे. संपूर्ण मंडळाला विनंती करेन की सर्व स्टेजवरील उपस्थित सर्व मान्यवरांनी उभं राहून सर्व सभागृहाला विनंती करतो की टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे.
सत्कार सोहळा सुरू झालेला आहे. आमचे प्रमुख पाहुणे गुरुजी.
प्रज्ञू आणि प्रज्ञूचे मित्र भेटलेत त्याला, पांड्या वगैरे. हे बघा पांड्या तुम्हाला दाखवतो. ए पांडू, ए पांडू, हॅलो. <laughs> बघतच नाही काय तिकडे. दुपारची वेळ झाली, सगळेजण जेवायला बाहेर पडलेत आणि पूर्ण यांचा जो इथला परिसर आहे ना पूर्ण भरून गेलाय, सगळे जेवायला बसलेत. आमचे प्रमुख पाहुणे गुरुजी आले ते पण जेवायला बसलेत तिकडे. आमची फॅमिली तिकडे लाईन लावले आणि एका साईडला दोन लाईन केल्या आहेत. बुफे सिस्टम आहे, जेवण ऑर्डर केले मंडळानेच, दरवर्षी असतं. इकडे प्रांजू आहे. ए तू कुठे लाईन लावलेली? ए प्रांजूची माहिती आहे, शौर्य स्वप्नीलची मुलगी. <laughs> आमचे सगळे मित्रमंडळी आता पोरं मोठी झाली एकदम, लवकर मोठी होतात मुलं, मुलं लवकर मोठी होतात. पूर्ण गाव भरलंय आमचं सगळा, पूर्ण गावातली माणसं. या साईडला बघा परिपूर्ण ताट आहे, जेवणाची ऑर्डर सगळ्यांना अशी दिलेली आहे, पुरी वगैरे सगळं आहे परिपूर्ण. या जेवायला. कार्यक्रमातून वेळ काढून थोडासा आता विजयनगर एरियामध्ये आलो आहे. विजयनगरमध्ये आमचे भरपूर सारे गावाले राहतात. आमचा एक भाऊ पण राहतो योगेदा. मी बऱ्याच अगोदर आलेलो इकडे, थोडासा एरिया चेंज वाटतोय. इकडे आतमध्ये ना इथे, हा ही बिल्डिंग. आपले सबस्क्रायबर पण खूप असणार इकडे.
आमची मंडळी सगळे आम्ही बसलेलो इथे जरा.
आमचे दादा आहेत इकडे योगेदा, त्यांच्या घरी आलो होतो. आजी वगैरे सगळे आमचे फॅमिली भेटले आणि निघालो आहे. गंधर्व इकडे सार्थू आहे. अरे हे कुठे आहे? पल्लो कुठे आहे? इशू कुठे आहे? यो का इशू?
आता सगळ्या गणपतीला मिळतील.
ए बाय कर, बाय बाय बाय. <laughs>
चला बाय, चला आई.
हम्म. चला आम्ही निघतो इथून, जरा घाई झाली. हा ट्रेन लवकर आहे ना, चला आम्ही.
हो,
बाय बाय, भेटू गावी आता गणपतीला डायरेक्ट.
भेटू सर.
<laughs> चल बाय.
Bye bye.
आता आमच्याकडे या कधी.
हा नक्की नक्की, चल.
नक्की या आमच्याकडे. चल पदू, गावाला बेटा.
हा चल बाय बाय. हो बाय. चला निघतोय आम्ही आता इथून. जरा धावपळ झाली, कार्यक्रम तर सुरूच आहे पण आम्हाला ट्रेन पकडायची लवकर. ट्रेन सुटली ना तर लई टाइमपास होणार आणि लेट होणार, भरपूर होणार लेट.
पण बहुतेक झालाय ना कार्यक्रम.
हा गुरुजींना भेटलो, गुरुजींना म्हटलं जातोय आम्ही, त्यांना आम्ही एक गिफ्ट पण आणलेलं छान, आमचे क्लासमेट त्यांनी घेतलेलं.
बराच टाइम बोललो गुरुजींकडे आणि ओव्हरऑल कार्यक्रम छान झाला. आता करमणुकीचा कार्यक्रम आहे महिलांचा ते सगळं.
हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाला पाहिलात का?
हां, हळदी कुंकूचा कार्यक्रम पण झाला ना.
हो, हळदी कुंकू झाला.
आणि महिलांच्या इथे काय ते करमणुकीचा कार्यक्रम चालू आहे.
हा,
आम्ही चाललो आहे आणि अजून काही भाषणं होतील आता. बाकी चला चला, आम्हाला सोडलं बघ किती बाहेर लांब. चला पाऊस धरलाय, पटापट चला. आपल्याला इथून चालत जायचं जवळ एक पाच सात मिनटं. ट्रेन मिळाली तर बरी, नाही तर सगळा चौपट लावणार आहे आपला. चला चला पटापट चला, पाऊस पण नको यायला मध्ये. ए सी ट्रेनचा प्रवास फक्त एक स्टेशन आणि लांबच्या लांब पूर्ण आपण चालू शकतो, पहिल्या डब्यापासून अगदी शेवटच्या डब्यापर्यंत. काहीतरी नऊ डब्याची ट्रेन आहे, नऊ की बारा डब्याची. वसई रोड पोचलोय फायनली. आता टेन्शन नाही, किती वाजता पण ट्रेन होती आता. कधी कधी लेट पण असते ट्रेन. फायनली जवळजवळ एक वीस मिनटं लेट ट्रेन आलेली आहे. याच्या अगोदरची दिवा ट्रेन कॅन्सल केली होती म्हणून पब्लिक जास्त इकडे तिथे. बघूया जागा बसायला मिळते काय. आता निघता निघता गाडीमध्ये गर्दी होती, आता गाडीतून गर्दी गर्दी कमी झाली आहे. आणि आम्ही पोचतो आता नावडे क्रॉस केला ना, कळंबोली आता येईल. आणि पाऊस धरला जाम. वाजले बघा किती, सात वाजायला आले. बसलो किती वाजता रे? पावणे पाच, पावणे पाच वाजता बसलो.
पाच वाजता. पाच
हां, थोडी लेट झाली गाडी, पाच वाजले होते. तर बरोबर दोन तास लागतात. आता पोचू आम्ही. लोक कार्यक्रम संपून घरी गेले असते आरामात.
सात वाजता
हां, लोक सहा पाच वाजताच कार्यक्रम संपून सहा साडेपाचपर्यंत गेले असतील घरी. प्रज्ञू झोपला होता, आत्ता उठलाय. आणि आम्ही चढलो तेव्हा गर्दी होती. हे लोक तिकडे बसलेले ना,
जागाच नव्हता.
हां, जागाच नव्हती कुठे. हे लोक फुल एकदम झोपलेले, एकदम फरागत <laughs> फरागत एकदम फुल एकदम टाईट एकदम झोपून गेलेला.
प्रांजू जाम झोपले, मी थोडीशी झोपले, प्रांजू जास्त. पूर्ण झोपून
हा पण माझ्या मांडीवरती. आणि गर्दी खूप. किती झोपलेला तो? दमला होतास काय खेळून खेळून तिकडे पांड्यासोबत?
तुला गिफ्ट भेटले ते
प्रज्ञूला बघ काय गिफ्ट मिळालंय.
आणि आपण भेटला.
याच्यामध्ये काय करायचं?
पैसे जमा करायचे तिजोरी.
मनी बँक ना?
हा,
आणि हे पण आहे.
अच्छा, चिकटवायचे स्टिकर. हे प्र प्रज्ञूच्या वयाचे जे मुलं आहेत त्यांना मिळाले. आणि यांचा यांच्या वर्गातले इयत्तांची सत्कार झाला होता.
आपण गेले जायच्या आधीच झाला.
आम्ही लेट झालो. हां, बरेच जण लेट आले कारण की मेगा ब्लॉक वगैरे असतो, ट्रेनचा इश्यू असतो. आणि हिला काय मिळालं आहे प्रांजूला?
तिला पण काहीतरी हे आहे,
अच्छा, पूर्ण स्कूलचंच मिळालं, किट मिळाले.
वाव,
वाव.
फाईल आहे.
हां बघा, यांच्या दोघांची आता असं जाणार, हा पाहिजे तो पाहिजे.
बोलतोय.
<laughs> हे पावसाला जोरात आहे बघ, थंड थंडगार.
राहू दे, राहू दे.
राहू दे बोलतोय.
काय आहे ते ग?
मस्त आहे रे.
हा,
स्टिकर आहे का?
बाहेर कर.
काय असतं ते?
ए, थांब, थांब, थांब.
काय होतं त्याने? हँडवॉश आहे का? अच्छा, छोटाच आहे रे, हँडवॉश आहे पण ना. वा, हे भरपूर पैसे तो
एकाच एवढा
जरा गं.
कॅरी करायला बरं आहे.
हां, स्कूलमध्ये न्यायचं का हात धुवायला? मस्त काहीतरी भेटलं. आणि आणखीन काय आहे? भरपूर काय काय ना.
बरेच काय.
डिझाईन पेपर भेटले.
प्रांजूला हेच कामाचं आहे, तिला जास्त आवडते. कळंबोली आले, कळंबोली, कळंबोली आले.
पेपर आहे.
आजचा दिवस पूर्ण केला याच्यामध्ये. पण ठीक आहे, दरवर्षी आमचा हा एक असा दिवस ठरलेला असतो जेव्हा सगळेजण भेटतात. गावातले किती माणसं आलेली ना, खूप गर्दी होती.
हो ना.
चला पनवेलला उतरलोय, जाऊया घरी. सात वाजले बरोबर. तर मंडळी बघितलेत आजच्या या व्हिडिओमध्ये खास करून आम्ही गेलेलो कार्यक्रमानिमित्त नालासोपाऱ्याला, जो आमच्या मंडळाचा दरवर्षी विद्यार्थी सत्कार सोहळा असतो. आता हे बारावं वर्ष होतं. आमच्या मंडळाचा उद्देश हाच आहे की त्यानिमित्ताने मुलं जे शिकत आहेत त्यांना शिक्षणासाठी एक प्रोत्साहन मिळावं, त्यासाठी एक शाबासकी म्हणून हा कार्यक्रम असतो. पूर्वी फक्त विद्यार्थी सत्कार सोहळा असायचा, आता महिलांचं हळदी कुंकू, त्यानंतर मुलांसाठी काही ॲक्टिव्हिटीज असतात. मंडळ खास करून मुलांसाठी गिफ्ट वस्तू घेतं आणि जे काही आम्ही पाहुणे, प्रमुख पाहुणे म्हणून आम्ही बोलवतो, तर ते आमचे काही गावच्या शाळेवरती जे काही माजी शिक्षक होते, ज्यांनी चांगलं काम केलं किंवा बरेच वर्ष ते लोक तिथे सेवेमध्ये होते, तर ते आणतो. असं हे आमचं दरवर्षी कोणी ना कोणते नवीन प्रमुख पाहुणे असतात. तर आज त्यावेळेस आलेले जे आमचे आता प्रमुख पाहुणे होते ते आमचे कोल्हे गुरुजी, ज्यांनी आम्हाला शिकवलं आहे, डंबे गुरुजी, त्यांच्या हाताकडून बरेच आमच्या गावातले विद्यार्थी घडलेत. तर त्यांना आम्ही निमंत्रित करतो आणि बऱ्याच वर्षानंतर त्यांना भेटून खूप भारी वाटतं. आणि हा थोडासा ठीक आहे, तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण प्रवास थोडी दगदग वगैरे दिसली असेल, परंतु तिथे गेल्यानंतर जे काही समाधान असतं म्हणजे सगळ्यांना भेटायला मिळतं. आणि दुसरी गोष्ट, सगळे महिला पुरुष सगळे अबालवृद्ध सगळेजण भेटतात. अजून आमच्या गावातली तशी मंडळी बरीच आहेत, म्हणजे तरी पण नेहमी माणसं अजून नसतील आली, कारण की घरातला एक ना एक तरी कोण ना कोणतरी करीत असतो, पण ते बरीपैकी बऱ्यापैकी लोकं येतात. तर हा एक कार्यक्रम, मोठा कार्यक्रम आमचा दरवर्षी मंडळाचा असतो, ज्या गावातली सगळी माणसं भेटतात. हा ओव्हरऑल व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला आता पनवेल आला तर पनवेलचे काही इकडचे व्हिडिओ बघायला मिळतील. छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की घेऊन येत राहू. तुम्ही तुम्हाला आजच्या व्हिडिओबद्दल काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. गावाकडचे असे बरेच काही मंडळ आहेत जी सुद्धा आपापल्या गावी अशा कार्यक्रम विद्यार्थ्यांसाठी ठेवतात, तर ते एक चांगला स्तुत्य उपक्रम आहे आणि मुलांना एक प्रोत्साहन दिलं पाहिजे. यातून मुलं घडतील, भविष्यात काही ना काहीतरी करतील, म्हणजे त्यातून कोण ना कोणतरी एखादा कोणतरी चांगला घडला तर एक मंडळासाठी त्या उपक्रमाचं काहीतरी चीज झालं असं होईल. म्हणजे आपण अशाच उद्देशाने ह्या सगळ्या गोष्टी करत असतो आणि मंडळात आम्ही कमिटीमध्ये ते त्याच गोष्टी विचार करत असतो. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care.